आकाशवाणी. गौरी देशमुख बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरात विजयादशमीचा उत्साह, राज्यातल्या सणावर पूरस्थितीचं सावट. जनसेवेच्या कार्यात युवकांनी उत्साहाने सहभागी व्हावं असं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी कार्यक्रमात आवाहन. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात विविध कार्यक्रम. बनारस घराण्याचे ख्यातनाम गायक पद्मविभूषण पंडित छन्नूलाल मिश्रा यांचं निधन. आणि भारत विरुद्ध वेस्ट इंडिज क्रिकेट कसोटी मालिकेतला पहिला सामना अहमदाबादमध्ये सुरू. आश्विन शुद्ध दशमी विजयादशमी अर्थात दसऱ्याचा सण आज सर्वत्र पारंपरिक पद्धतीने अस्त्रशस्त्र पूजा करून साजरा होत आहे. नवरात्रोत्सवाचा समारोप करणारा हा सण MAHARASHTRA त शिलंगणाचं सोनं लुटून साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या सणाला नवीन खरेदी केली जाते. मात्र अनेक ठिकाणी अतिवृष्टी आणि पुराचं सावट सणावर जाणवत आहे. पिकांचं आणि फुलपिकांचं नुकसान झाल्यामुळे फुलं, तोरणं यांच्या प्रमाणात घट झाली आहे. विजयादशमीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना शुभेच्छा देताना म्हटलंय की न्याय, समानता आणि सौहार्दाच्या विचारांनी प्रेरित होऊन एकत्र मार्गक्रमण करणारा समाज आणि देश निर्माण करण्यासाठी दसरा हा सण प्रेरित करेल. असत्यावर सत्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून विजयादशमीचा सण साजरा केला जातो. यावेळी सर्वांना साहस, बुद्धी आणि भक्तिमार्गावर निरंतर अग्रेसर राहण्याची प्रेरणा मिळावी अशा शब्दात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यातल्या पुराच्या संकटसमयी सर्वांनी आपदग्रस्त नागरिकांच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांना धीर द्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दसऱ्याच्या शुभेच्छा देताना केलं आहे. जनसेवेच्या कार्यात युवकांनी मोठ्या उत्साहानं सहभागी व्हावं, नैतिक मूल्यांवर आधारित राजकारणात सहभाग घेणं हे जनसेवेचं प्रभावी माध्यम आहे असं प्रतिपादन माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी केलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त नागपुरात आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतच्या विकसित भारतात संघाचं महत्त्वपूर्ण योगदान असेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली.
विश्व पटल पर वर्चस्व रखने वाले कितने ही संस्थान, विचारधाराएं, व्यक्तित्व और राष्ट्र सौ वर्षों के काल प्रवाह में विलीन हो गए, यहाँ तक कि विस्मृत भी हो गए, लेकिन राष्ट्र प्रेम और भारतीय आदर्शों की संजीवनी से विधि पूर्वक पोषण ग्रहण करते हुए राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जितना विशाल हुआ है, उतना ही सशक्त भी हुआ है और जीवंत भी हुआ है.
देश तसंच संघाच्या कार्यात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींचं स्मरण त्यांनी केलं. सरसंघचालक मोहन भागवत यांनी यावेळी संघाच्या शंभर वर्षांच्या कार्याचा आढावा घेतला. सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन, पर्यावरण संरक्षण, शिस्त आणि संविधानाचं पालन या पंचसूत्रीचा अधिकाधिक अवलंब करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी ते म्हणाले,
हमको आत्मनिर्भर होना पड़ेगा, स्वावलंबी जीवन जीना पड़ेगा, स्वदेशी का उपयोग करना पड़ेगा और फिर भी अंतर्राष्ट्रीय संबंधों का सब प्रकार के, राजनयिक हो, आर्थिक हो, व्यापारिक हो, इन सबका जतन हमको करना पड़ेगा, लेकिन उसमें मजबूरी नहीं होगी, हमारी अपनी इच्छा होगी, हमारा अपना सद्भाव होगा, ऐसा हमको बनना पड़ेगा।
भाषा, प्रांत आणि जात या मुद्द्यावरून भेदभाव निर्माण करणाऱ्यांपासून सावध राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह विविध मान्यवर आणि स्वयंसेवक या कार्यक्रमाला उपस्थित होते. संघाच्या शतकपूर्तीनिमित्त देशभरात विविध ठिकाणी संचलन आणि इतर कार्यक्रम होत आहेत. समाजाची सेवा आणि राष्ट्रनिर्माणाचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शंभर वर्षांपूर्वी संघाची स्थापना झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संघ शताब्दीनिमित्त विविध वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या त्यांच्या लेखात म्हटलं आहे. एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन आज नागपूरमध्ये साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येनं दीक्षाभूमीवर दाखल झाले आहेत. आज सकाळी विशेष बुद्धवंदना झाली. त्यावेळी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांनी आपल्या अनुयायांसोबत बुद्धवंदनेत सहभाग घेतला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या बनारस घराण्याचे ख्यातनाम गायक पंडित छन्नूलाल मिश्रा यांचं आज पहाटे उत्तर प्रदेशात मिर्झापूर इथं निधन झालं. ते एकोणनव्वद वर्षांचे होते. खयाल गायकीबरोबरच ठुमरी, भजन, कजरी आणि चैती गायनासाठी ते प्रसिद्ध होते. खेले मसाने में होली ही त्यांची होरी विशेष गाजली. एकोणीसशे छत्तीसमध्ये जन्मलेले छन्नूलाल मिश्रा यांनी सुरुवातीचं शिक्षण त्यांचे आजोबा आणि वडील यांच्याकडून घेतलं. त्यानंतर किराणा घराण्याचे उस्ताद अब्दुल गनी खान आणि ठाकूर जयदेव सिंग यांच्याकडे ते शिकले. दोन हजार दहामध्ये त्यांना पद्मभूषण तर नंतर पद्मविभूषणनेही सन्मानित करण्यात आलं होतं.
संगीत नाटक अकादमीसह अनेक पुरस्कार त्यांना मिळाले होते. छन्नूलाल मिश्रा यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी वाराणसीत मणिकर्णिका घाटावर अंतिम संस्कार होतील. छन्नूलाल मिश्रा यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख प्रकट केलं असून आदरांजली वाहिली आहे. भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यानच्या कसोटी क्रिकेट मालिकेतला पहिला सामना आजपासून अहमदाबादमध्ये सुरू झाला. नाणेफेक जिंकून फलंदाजीला आलेल्या वेस्ट इंडिजचे फलंदाज खेळपट्टीवर टिकाव धरू शकले नाहीत. त्यांच्या एकाही फलंदाजाला अर्धशतकही ठोकता आलं नाही. मोहम्मद सिराजने चार गडी टिपले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा वेस्ट इंडिजच्या आठ बाद एकशे पन्नास धावा झाल्या होत्या. सेवा पर्व या विशेष मालिकेत आपण सरकारच्या विविध क्षेत्रातल्या कामगिरीविषयी जाणून घेत असतो. आज आपण जाणून घेणार आहोत सुरक्षा दलांनी राबवलेल्या नक्षलविरोधी मोहिमांबद्दल.
केंद्र सरकारनं नक्षलविरोधी कारवाई अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतल्यानंतर गेल्या अकरा वर्षात सुरक्षा दलांनी नक्षलींविरोधात शून्य सहिष्णुता धोरणाचा अवलंब केला आहे. नक्षलग्रस्त जिल्ह्यांमध्ये सरकारी योजनांची अंमलबजावणी केली जात आहे. जे प्रदेश नक्षलग्रस्त म्हणून ओळखले जात असत ते आता हरित विकासाचे प्रदेश झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या स्वातंत्र्यदिनाच्या भाषणात म्हटलं.
एक समय था कभी सवा सौ से ज्यादा जिलों में नक्सलवाद अपनी जड़ें जमा चुका था. माओवाद की चंगुल में हमारे जनजातीय क्षेत्र, हमारे जनजातीय नौजवान फंसे हुए थे और आज सवा सौ जिलों में से कम होते होते हम बीस पर ले आए हैं. उन जनजातीय समाज की सबसे बड़ी हमने सेवा की है.
नक्षलवाद्यांविरोधात कठोर कारवाई आणि विकासाचा अनुशेष भरून काढत सरकार नक्षलवादाविरोधातली लढाई लढत आहे. नक्षलग्रस्त भागात विकास करण्यासाठी अर्थसंकल्पातील तरतूद तीनशे पटीनं वाढवण्यात आली आहे. त्यामुळे आधीच्या तुलनेत नक्षली हिंसेचं प्रमाण त्रेपन्न टक्क्यांनी कमी झालं आहे. पुढल्या वर्षी एकतीस मार्चपर्यंत देशातली नक्षलवादी चळवळ पूर्णपणे संपुष्टात आणण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या एकशे छप्पन्नाव्या जयंतीनिमित्त तसंच देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देश त्यांना अभिवादन करत आहे. देशभरात आणि परदेशातल्या भारतीय दूतावासांमध्येही गांधी जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम होत आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला तसंच विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या राजघाट या समाधीस्थळी जाऊन आदरांजली वाहिली. MAHARASHTRA त राजभवन इथं राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. इलेक्ट्रॉनिक्स उपकरण उत्पादन योजनेअंतर्गत सरकारकडे एक लाख पंधरा हजार तीनशे एक्कावन्न गुंतवणूक अर्ज दाखल झाल्याचं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. ते नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशभरात विजयादशमीचा उत्साह, राज्यातल्या सणावर पूरस्थितीचं सावट, जनसेवेच्या कार्यात युवकांनी उत्साहाने सहभागी व्हावं असं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं संघाच्या शताब्दी कार्यक्रमात आवाहन. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात विविध कार्यक्रम. बनारस घराण्याचे ख्यातनाम गायक पद्मविभूषण पंडित छन्नूलाल मिश्रा यांचं निधन आणि भारत विरुद्ध वेस्ट इंडिज क्रिकेट कसोटी मालिकेतला पहिला सामना अहमदाबादमध्ये सुरू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.